रामकृष्ण हरी. कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली की वारकरी कुणाला म्हणावं, वारकऱ्याचं काय लक्षण आहे बुवा, कोणत्या लक्षणावरून वारकरी ओळखावा? तर त्याचं उत्तर असं की बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा भ्रम असतो की वारकरी कोणाला म्हणावं, वारकरी कुणाला म्हणावं, हा प्रत्येकाच्या अंतःकरणात भ्रम आहे. पण कुणाला म्हणावं वारकरी? कीर्तनकाराला वारकरी म्हणावं, गायकाला वारकरी म्हणावं, कथाकाराला वारकरी म्हणावं, का भजन करणाऱ्याला वारकरी म्हणावं, का गळ्यामध्ये माळ घालणाऱ्याला वारकरी म्हणावं? नेमका कुणाला वारकरी म्हणावं? हा काय यामध्ये भ्रम आहे, भ्रम. पण आपल्याला जर नेमकं वारकरी कुणाला म्हणायचं, कुणाला वारकरी म्हणायचं यावर जर बघायचं असेल तर आपण काय करावं? साधू संताला विचारावं, तुकोबारायाला विचारावं, ज्ञानोबारायाला विचारावं, नामदेवरायाला विचारावं, कुणाला वारकरी म्हणावं? तर आपण जर ज्ञानोबारायाच्या गाथ्याचा जर अभ्यास केला तर आपल्याला एक प्रमाण लक्षात येतं. काय प्रमाण आहे? ज्ञानोबारायाला कुणीतरी विचारलं असेल, ज्ञानोबाराय तुम्ही इतकी पंढरपूरची वारी करता, स्वतःची आवड तुम्हाला विचारली तर तुम्ही आवड सांगता, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. तुमची आवड सांगताना तुम्ही सांगता की माझी आवड काय आहे, तर पंढरपूरची वारी आहे, वारकरी होणं ही माझी आवड आहे, असं तुम्ही स्वतःचा परिचय देता. तर मग वारकऱ्याचं लक्षण काय आहे बुवा, कोणाला वारकरी म्हणायचं, असा कोणीतरी ज्ञानोबरायालाही प्रश्न विचारला असावा. तर ज्ञानोबाराय अभंगाच्या माध्यमातून त्याला उत्तर सांगतात, बाबा वारकरी कुणाला म्हणावं, तर काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रुक्मादेवीवर पंढरीचा वारी कर. काय आहे वारकऱ्याचं लक्षण? तर पहिलं लक्षण ज्ञानोबारायांनी सांगितलं, काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार. जो कायाने उदार असतो, वाचेने उदार असतो, मनाने उदार असतो, त्याला काय म्हणायचं? वारकरी म्हणायचं, वारकरी. आणि नुसता उदार नाही, नुसता उदार नाही, तर सर्वस्व उदार, सर्वस्वे, सर्वस्व, सर्वस्वाना तो उदार असतो, त्याला वारकरी म्हणायचं. मग हे जर लक्षण कीर्तनकाराच्या ठिकाणी बसत असेल तर तो वारकरी आहे, गायकाच्या ठिकाणी बसत असेल तरी तो वारकरी आहे, पकवाजाच्या ठिकाणी बसत असेल तरी तो वारकरी आहे. आणि नुसती त्याच्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे, तो भजन करत नाही, कीर्तन करत नाही, कुठं भजनाला जात नाही, आणि त्याच्या ठिकाणी जर हे लक्षण सांगितलं ज्ञानोबारायांनी, कोणतं लक्षण? काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, हे जर लक्षण त्याच्या ठिकाणी जर बसत असेल तर तो काय आहे? वारकरी आहे. तसे लक्षणाचे दोन प्रकार असतात.
एक सामान्य लक्षण आणि एक विशेष लक्षण. आता काही लोक वारकरी होण्यासाठी प्रयत्न करतात, म्हणजे नेमका आता वारकरी होण्यासाठी ते आलेले असतात. आता त्याच्या ठिकाणी एकदम हे लक्षण येऊ शकत नाही. मग त्याच्या ठिकाणी कोणतं लक्षण असतात? तर गोपीचंदन ओटी, तुळशीच्या माळा, हरमिरविती गळा रे. तर ज्याने कपाळावर गोपीचंदन लावलेला आहे, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घातली आहे, तो एकादशीचा उपवास करतो, हे काय आहे? सामान्य वारकऱ्याचंच लक्षण आहे. आणि ह्या लक्षणातून मग तो काय करत असतो? अंतरंग लक्षणाकडे त्याचे प्रस्थान होत असतं, अंतरंग लक्षणाकडे तो वळत असतो. पण मुख्य वारकऱ्याचे लक्षण जर काय असेल तर काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रुक्मादेवर पंढरीचा वारीकर. रामकृष्ण हरी.